नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा नव्याने जोमाने मैदानात उतरले आहेत. दोन्ही नेते सध्या पक्ष संघटना बळकट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. एकीकडे भाजप काही नेते शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करत असताना तर दुसरीकडे शिवसेना Shinde गटाचे नेते देखील ठाकरे गटात येण्यात इच्छुक असल्याचं कळतंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमधील शिवसेना Shinde गटाचे नेते नागेश वनकळसे यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ते लवकरच ठाकरे गटात किंवा शरद पवार गटात प्रवेश करणार अशा चर्चा रंगल्या आहेत. नागेश हे शिवसेना Shinde गटाचे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष असून ते आगामी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मोहोळ vidhansabha मतदारसंघातून नागेश यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. हा vidhansabha मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत राजन पाटील यांच्या पाठिंब्याने येथे यशवंत माने यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि ते निवडून देखील आले. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर यशवंत माने हे अजित पवार यांच्यासोबत गेले. त्यामुळे त्यांना धडा शिकवण्यासाठी शरद पवार पर्यायी उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे युती धर्मामुळे या जागेवरून उमेदवारी मिळणे शक्य नसल्याने Shinde गटाचे नागेश वनकळसे नाराज झाले आहेत. मी कुठल्याही परिस्थितीत आगामी विधानसभेची निवडणूक लढवणार असा निर्धारच वनकळसे यांनी केला आहे. नागेश नागेश वनकळसे यांची मोहोळमध्ये मोठी ताकद आहे. मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेत सक्रिय पताका पदाधिकारी राहिले आहेत. अभ्युदय मल्टीस्टेट बँकचे प्रमुख आणि माजी आमदार सीताराम घनदाट मामा यांनी वनकळसे यांच्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याकडे उमेदवारीसाठी ताकद लावली. त्यामुळे वनकळसे धनुष्यबाण सोडून हाती मशाल किंवा तुतारी घेणार का हे पाहणं आता महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.